लिंगनूर तालुका मिरज येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या नूतन इमारतीचा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न. लिंगनूर तालुका मिरज येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे उद्घाटन रविवार दिनांक 2 मार्च रोजी सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रथम माता लक्ष्मीच्या प्रतिमेचं पूजन करून मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून दीप प्रज्वलन करण्यात आलं. तर यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत सामाजिक कार्यकर्ते सुरेश कुळचे यांनी केलं. तर गावचे सरपंच पिंटू पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक व सर्व सदस्य यांच्या प्रयत्नाने व विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठपुराव्याने 1 कोटी रुपये निधी मंजूर करून गावामध्ये 3 मजली प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची इमारत तयार झाली असून सर्व ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. तर या आरोग्य उपकेंद्रामध्ये प्रसूती विभाग, लसीकरण विभाग, OPD असे स्वतंत्र विभाग असणार आहेत. तर ग्रामपंचायतीकडून मोफत रुग्णवाहिकेची सोयही गावातील रुग्णांसाठी करण्यात आली आहे. या आरोग्य उपकेंद्रामुळे सर्वसामान्य गोरगरीब लोकांना याचा नक्कीच लाभ होणार आहे. तर यावेळी ग्रामस्थांकडून सरपंच पिंटू पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे अभिनंदन होत आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर आरगचे वैद्यकीय अधिकारी दीपक शिंदे, गावचे सरपंच पिंटू पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक, तंटामुक्त समिती अध्यक्ष नंदू नलवडे, ग्रामपंचायत सदस्य दादू मगदूम, पंचायत समिती माजी सभापती जनाबाई पाटील, ग्रामपंचायत सदस्या उषाताई क्षीरसागर, पूनम शिंदे, सायली डोंगरे, सिस्टर अंगणवाडी सेविका तसेच सर्व आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ट्रीटमेंट घ्यायला येण्यासाठी जे लोक होते ते बरोबर बाहेर बसायचे. आत चक्कर चालवायचं आणि वेटिंग म्हणून जवळजवळ 8-10 लोक बाहेर बसायचे. आणि बाहेर बसताना डॉक्टर साहेब, उन्हामुळे काही लोकांना चक्कर यायची, वयस्कर लोक असायचे. खरोखर इतकं हाल या गावामध्ये व्हायचं. या सर्व गोष्टीचा विचार करून आमच्या गावचे लोकप्रिय सरपंच यांनी दखल घेतली, या लोकांची दखल घेतली आणि भाऊच्याकडे जाऊन त्यांनी आता सांगितल्या पद्धतीनं मागणी केली आणि सुसज्ज आणि सुंदर अशी इमारत आपल्या या गावामध्ये या ठिकाणी आम्हाला पाहावयास मिळतं. त्यामुळे आम्ही खरोखर भाऊचं आभार मानावं तितकं थोडंच आहे. फक्त दवाखाना म्हणूनच भाऊचं आमच्याकडे लक्ष असतं, प्रत्येक गोष्टीमध्ये भाऊचं आमच्याकडे लक्ष असतं. म्हणून जास्तीत जास्त मताधिक्यानं आम्ही या गावामधून त्यांना मत देऊन प्रचंड अशा मतांनी निवडून आणण्याचा.
प्रयत्न केलेला आहे. तर इथून पुढे सुद्धा त्यांनी आम्हाला मदत करतील, करणार याची आम्ही अपेक्षा करतोय. आणि या सुंदर अशा या गावामध्ये सुसज्ज इमारतीच्या उद्घाटनासाठी आपण मावशी आला, आपल्यासोबत सर्व अधिकारी, सर्व मान्यवर आले, या सर्वांचं मी लिंगनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं, सोसायटीच्या वतीनं, गाडदेव पाणी वापर संस्थेच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपलं मनापासून आभार मानतोय आणि या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.
Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.